श्रीराम जन्मोत्सव समिती आणि अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संगमच्या वतीने रामनवमीनिमित्त होम हवन यज्ञ पार पडले.
श्रीराम जन्मोत्सव समिती सोलापूर आणि अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संगम यांच्या संयुक्त विद्यमानं श्रीराम जन्मोत्सव निमित्त शनिवारी सायंकाळी 151 होम यज्ञ करण्यात आले. श्रीराम जन्मोत्सव समिती सोलापूर यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही विविध धार्मिक कार्यक्रम हाती घेण्यात आले आहेत. यामध्ये शनिवारी सायंकाळी डॉक्टर हेडगेवार पटांगण इथं 151 होम हवन यज्ञ करण्यात आले. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचंद्र प्रभू यांची पूजा उद्योगपती बालाजी पवार यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी पंडित वेणुगोपाल जिल्हा यांनी मंत्रोच्चारानं होम हवनला अग्नी प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी चोळप्पा महाराजाचे वंशज धनंजय महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. या 151 होम हवन यज्ञवेळी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीरामचंद्र आणि सीतामाता यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रूपा स्वामी, मिनल पिसे, स्वप्नाली धमगुंडे, राणी म्हेत्रे, माधवी अंदे, हेमा मुदगुंडी, सौ अन्नपूर्णा जिल्हा, महादेव तोमा, कालिदास टाळपगार यांच्यासह श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.